या छगन भुजबळ इतका आतल्या गाठीचा हरामखोर माणूस येते हो, लगेच मागा लागत, बिगर लंगोटाचा उठत आणि मागा लागत. कारण असं देशात कधी झालेलं नाही की आंदोलनापुढं आंदोलन भरून आणून बसलेत. आता तर तीन बसलेत जणू. त्या भंगाराला म्हणा, त्या छगन भुजबळचं काय आलाय का तिकडं, मी तुमच्या पुढं नाही, तुम्ही माया पुढं नाहीत, म्हणून ते चाललंय. आणि म्हणूनच लोकांना खपा नाही. कोणी कोणी बी कोणी उठलं की मराठ्यातच मागा लागत, कोणी उठलं लगेच मागा लागत, बिगर लंगोटाचं उठत आणि मागा लागत. कसलं उठत आहे, जन्माला जन्माला की लगेच पळत आहे, तसंच मराठ्याचंच मागा लागत आहे. त्याला कळा ना आपल्या अंगात चेडी नाही काही नाही. तिकडे गेल्यावर मराठे काय करते ना, असं गेल्यावर कसल्या उदासी उठत येत आणि पळत येत. पण शांत राहा, माझा ऐका. या छगन भुजबळ इतका आतल्या गाठीचा हरामखोर माणूस येते हो, शांत राहा. माझंच म्हणणं आहे, तुम्ही शांत राहा. सहन होतंय, सहन होतंय तवर करू, नाही सहन झालं तेव्हा बघू काय करायचं ते. पण शांत राहा, मग ऐका. कारण असं देशात कधी झालेलं नाही की आंदोलनापुढं आंदोलन भरून आणून बसलेत. आता तर तीन बसलेत जणू. आणि तुम्ही पुरे तीनच नाही, तीन नाही रे, तीनच नाही, यांनी तीनच काय पालं जरी आणून टाकले नाही तर तरी मी मोजीत नाही यांना. पण हे गावकऱ्याला माना लागन आता. ते उशिरा का होईना खूप हुशार झाले वडीवले, त्यांच्या लक्षात आलं हे आपल्या गावाला डोळ्यावर आणायला लागलेत म्हणून सगळ्या दुनिया सोडून दिली आणि आपल्याच गावात उपोषण येऊन बसते ती. वडीतले आपले धनगर बांधव अत्यंत हुशार झाले, उशिरा का होईनात पण हो द्या आपले ते, त्यांचं ना आपलं काही नाही.
त्यांचं ना आपलं काही नाहीये. त्यांच्या लक्षात आलं एक तर मराठ्यामुळं धनगराच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. त्यांच्या दुसरं ध्यानात आलं हे सगळे दुनिया दिले सोडून इथंच कमी येतात. आमच्या वडीतल्या लोकांना का डोळ्यावर आणायचं का यांना? यांना काय आम्हाला दुश्मन करायचं का? हे पळून जाते इथून निघून. रोज मराठ्यात धनगराला राहायचं, धनगराला मराठ्याला राहायचं, आम्हाला दोघांचं एकमेकाचं नाही धकत आमचं एकमेकाशिवाय. आणि आपलं त्यांचं काहीच वैर नाही, कशातच नाही बरं का, खऱ्यानेच नाही, आरक्षणात बी नाही आणि असं जनरल जीवनात बी नाही. कारण त्यांचं आरक्षण ओबीसी ते पण वेगळं आहे, म्हणजे त्यांना तीन साडेतीन एकर सेपरेट सात बारा नावावर करून दिला, त्याला धक्काच लागू शकत नाही. आणि मग कशाला विरोध करते ते आपल्याला? त्यांच्या आत्ता लक्षात आलं ते बरं झालं, हुशारा व्हायला आलं, नाही तर तेरा महिने ते बी आपल्या विरोधात होते. त्यांचं खरं आंदोलन पंढरपूरला आहे, तिथं गोरगरीब धनगरचे लेकरं उपाशी मारायला लागले, ते एसटीतून आरक्षण मागते. ह्या खास ज्यांना जातीची गरज आहे ना, जे इकडे पळत आहेत ना, हे कांद्याच्या गोण्या विकणारे, त्या भंगाराला म्हणा, त्या छगन भुजबळचं काय आलाय का तिकडे जाय म्हणा, त्या पंढरपुरात बस. धनगर बिचारा तरी मोठा मराठी बी खांद्याला खांदा लावून तुमच्या संग आहे. आता हे आहे का नाही सरळ येड्याला कळतं का नाही आता भांडण आहे म्हणून फुकट पुढे येऊन बसत येत. आणि आपण जर समजा पुढे बसलो तर मग कसं होईल त्यांच्या आंदोलनाचं, मग किती वाईट वाटत. हे धनगर बांधवाला कळालंय, हे इकत भांडण घ्यायला लागलेत हे दोन चार जण, छगन भुजबळचं त्या परळीवाल्याचं ऐकून. त्या परळीवाल्याने दीडशे गाड्या पाठवल्या होत्या गेल्या बारीने. हा ते हे माझे यांच्या डोक्यात आणखीन, पण मराठ्याला माहितीये गाड्या पुरवणाराचा माज कसा उतरायचा ते. धनगर धनगर बांधवाला माहितीये की हे भांडण इकत घ्यायला लागले ते पाच नेते उगच उग, ते हुशार झाले आता. धनगर बांधव खरं सांगतो मला आता हुशार झालं, त्याच्या लक्षात आलं जरी मराठ्याने ओबीसीत आरक्षण मागितलं तरी आपल्या आरक्षणाला धक्का लागत नाही, त्यामुळे मराठ्याच्या विरोधात जायची गरज नाही. मग ते म्हणते हे का म्हणून दोन चार पळत येत, तर धनगर बांधव म्हणू लागला हे भांडण विकत घ्यायला लागले, यांना आमदार फामदार व्हायचं असं काही. आणि तेच आमच्या वडीतल्या धनगर बांधवाच्या डोक्यात आलं, आपलं गाव दुश्मन होईल म्हणे, हे राज्याचे आमदार फामदार सभापती काही होते आणि आपल्यात मारा मारा लावून देते, नाराज लावते, ते बी जागा देण्यात इथून उठवतात कोंबडीवर त्या तिकडे बसते, इथून उठवते त्या तिकडे बसते. ते लावर बघितले लवर बघ, ते बिलाचा बांधव एखाद तिच्या मागे गेला, ती इथून उठते त्या तिकडे जाऊन बसते. तसं झालं यांचं, हे नुसते उठवते. आता केळाच्या गाड्यान उठले, वडापावच्या गाड्यावर बसले आता.
माणसाला प्रतिष्ठा पाहिजे हो, माणसांवर पाहिजे. एखादं गाव म्हणला ना बसू नको, चल चाललो म्हणा, चल निघ, जायचं निघून. तिथंच पुढं पुढं तिथंच पुढं पुढं सरकत रोडवर हागायला बसले म्हणे, पुढं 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 सरकत. अरे तुमची इज्जत करतो राव आम्ही, तुम्हाला मान देतो. आम्ही तेरा महिन्यात एकदा बी तुम्हाला बोललो नाहीत राव. मग तुम्ही कशाला पुढं फुकट भांडण निकत घेता? मी कोणाच नावान थुकलो का? मग मराठी तुमच्या नावान थुकतच नाही, तुम्ही थुकात चाटिता कशाला? तुम्हाला बोलतच नाहीत आम्ही. विरोधक ते ती येवल्यावाला, आणि आता हळूहळू गाड्या पाठवून येऊ परळीवाला. नाही तर तेव नव्हता पहिल्यांदी. मी खरं बोलत असतो कधी पण, पहिल्यांदी तेव नव्हता. त्या दोन आंदोलनात जास्त वळवळ सुटली त्याला. गाड्या पाठीन, कुठं काही करीन काही करीन. पण तुम्ही शांत राहा, मी म्हणतो म्हणून शांत राहा. आपल्याला हे जिंकायचे. आता तुम्हाला सांगितलं मी, तुम्ही मला पाणी प्या म्हणायचं नाही, मी बी प्यायचं नाही. तुम्ही मला सलाईन घ्या म्हणायचे नाही, मी बी घ्यायचं नाही. आता एक तर सरकारला टॅक व्हायचं, नाही तर आपण कोणात किती दम आहे आभारीनं बघायचं. आता हे कसंच आरक्षण देत नाहीत बघू. आता हे मला काय म्हणले होते, तू राजकीय भाषा बोलवतो, देवेंद्र फडणवीस म्हणले होते, आणि त्यांना फायदा झाला म्हणे मराठ्याचा. ठीक आहे, आता मी दोन इथून सात दिवस झाला बोलत नाही. हा राजकीय शब्द मी सात दिवसात वापरला का? दुसरं, जो फायदा झालाय तुमचं म्हणणं आहे, जो करेन त्याचा फायदा होत असतो. गावातला सरपंच जर फायदा नाही केला तर लोक ते सरपंचाला पाडून टाकी, ते कामाचं नाही म्हणते, ते बिगर काम आहे, जाऊ दे इकडं म्हणतात का नाही? तसं आता मी सात दिवस झालं काही बोललो नाही. मला माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही. तुमची रॅली लय प्रचंड मोठी आली म्हणून एवढं बोलायला लागलो मी तुम्हाला. हा बघा, आपण मी राजकीय बोललो नाही. दुसरं, जे काम करेन त्याचा फायदा होत असतो. तिसरं, मला माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही. मग आता फडणवीस साहेबाला मी संधी दिली, मी आणि माझ्या समाज आहे. आता त्यांनी काय करायचं, दोन चार दिवसात मराठा आणि कुणबी एक हे त्र्याऐंशी क्रमांकाला आहे, अंमलबजावणी करायची राज्यातला मराठा आणि कुणबी एक. दुसरं, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करायची. तिसरं, ज्याची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, ही सुद्धा निर्णय करायचा, अंमलबजावणी करायची. चौथं, हैदराबादचं गॅझेट, सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट तीनही लागू करायचे, सगळं ते लागू करायचे. केसेस सगळ्या मागं घ्यायच्या राज्यातल्या सरसकट, ही बोली.
शिंदे समितीनं चोवीस घंटे काम करायचं. ई डब्ल्यू एस तुम्ही घालवलं आमचं. ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरलेल्या पोरांच्या सगळ्यांच्या नोकऱ्या द्या. ई डब्ल्यू एस पुन्हा लागू करा. आणि आपल्या आठ दहा मागण्या कवर वाचित बसवा सगळ्याच्या पार झाल्यात. आणि अर्ध्या मंत्र्याची पीएचडी झाली आपल्या मागण्यावर, पाठ करू करू ते बधीर झालेत, अर्ध्याच्या पुढे बेजार झालेले. म्हणून ज्या मागण्या आहेत त्या पुढे बघा, मी रीतसर खरं बोलतोय आणि तुमच्या साक्षीनं बोलतोय पुन्हा एकदा. मग पुन्हा तोंड चिटकायला लागलं, तुम्हाला इतकं लांबून दिसत नसत, पण तरी मी तुम्हाला शॉर्टकट मध्ये बोलतो. एक गोष्ट लक्षात ठेवा आता, काय मी फडणवीस साहेबांना संधी दिली. मी फडणवीस साहेब म्हणतो देवेंद्र तात्याला, फडणवीस साहेबाला पुन्हा मी संधी दिली, माझ्या समाजानं दिली. आमचं ध्येय काय? मराठा आरक्षण, त्यातून आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे, हे माझ्या माझ्या समाजाचं ध्येय आहे. तुम्ही आरक्षण द्या, आम्ही बोलत नाही. पुन्हा सांगतो एकदा, फडणवीस साहेब मराठ्याने तुम्हाला संधी दिली, भाजपमधला मराठा सुद्धा म्हणणार आता फडणवीस दोषी आहे म्हणून, जर नाही दिलं तर. खानदानी जो जो भाजपमध्ये खास ओरिजिनल मराठा जातवान तो सुद्धा आता भाजपमध्ये राहू शकत नाही. मग धोका दिला तर त्यांनी आपल्या मागण्या मंजूर कराव्या सगळ्या, त्यांचं राजकारण त्यांना लकलाप काही देणं घेणं नाही. मला मला माझा समाज मोठा करायचा, त्याची ताकद वाढवायची, त्याला नोकऱ्यात घालायचे. जर आता ही संधी फडणवीस साहेबांनी दिली, फडणवीस साहेब ह्या दोन चार दिवसात मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची. मी राजकारणाचं बोलत नाही आणि कशाच बोलत नाही, पण जर नाही दिलं फडणवीस साहेब, मी राजकीय सात दिवसापासून एक शब्द वापरत नाही, वापरणार नाही. मला दोन चार दिवसात लय डोचेलं मी खूप भेटलो होतो, कसलं भोंगळे येतं नसतं ते संडास लागलेले ध्यानळी, आणि मला बोलायला लागले ते दोन चार दिवसात मी बोला ना म्हणून, आणि मी पट्टा सुरू केला की सगळे गप्प पडत येत, कोंकडचं तिथून कुठं नाही घालून. आता मी गप आहे, किती बोलून द्या, मी कोणाला बोलणार नाही, तुम्हाला शब्द आहे माझा. यांनी आता अंमलबजावणी करायच्या फडणवीस साहेबांनी, जर नाही केली दोन हजार चोवीस ला मग मराठ्याचे पोरं गप बसत नसते. मराठ्याचे पोरं सोपे नाहीत. मग मग मला सांगायचं नाही कोणची पाडापाडी केली आणि काय केली, मग मग आदोष नाही. आता तुमच्या हातात आहे, तुम्हाला संधी आहे. अहो असा कोणी आहे करा भारतात, त्याला समाज म्हणतोय तू उपोषण करू नको, तुम्ही आम्हाला गरजेचे आहेत, आरक्षण जेव्हा मिळत तेव्हा मिळत, तुम्ही उपोषण करायचं नाही. आणि एवढा एक गठ्ठा एक जीवानं सगळे एका मागे आहे, मग कोणी येडा बसन का उपोषणला पुन्हा? करे ना पाडापाडी नाही तर करे ना तिकडे शिदोन शिव बाका चाकाचा टाके पाडून सगळे.
पण मी तरी बी माझ्या समाजाला मला त्या राजकारणात न्यायचं नाही म्हणून मी माझा जीव जाळालो पुन्हा. हे देवेंद्र फडणवीसला कळलं पाहिजे. आता असं म्हणलो नाही, नुसता नुसता म्हणून नाही गप्प बसलो ना, जीव जाळालोय. काल दिवसात मला सहा वेळेस चक्कर आल्या, सहा वेळेस. कोणत्या दिवशी अटॅक येईन का मरण भरोसा सुद्धा नाही. तरी पण मी जीव जाळून सांगत.
फडणवीसनं लाईट घातली. जरांगे पाटलांचा बालेकिल्ला, जरांगे पाटलांचा बालेकिल्ला, लढेंगे जीतेंगे.